हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बरसात:अ लव्हस्टोरी ह्या कथेचा नववा भाग ऐकला. आज आपण त्याच कथेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरसात:अ लव्हस्टोरी भाग दहा, वर्तमान काळ. तो एकटक समोरच्या भिंतीकडे पाहत होता. डोळे पाणावले होते आणि त्यात खूप सारं प्रेम होतं, कारण समोर तिचं चित्र त्याने स्वतःच्या हाताने रेखाटलं होतं. त्यांची झालेली पहिली भेट, दोघांना एकमेकांसाठी वाटणारी ओढ, त्यानंतर घालवलेला प्रत्येक क्षण, झालेली प्रेमाची जाणीव, दिलेली प्रेमाची कबुली, सगळं सगळं काही त्याच्या डोळ्यासमोरून एखाद्या चित्रपटासारखं झरझर करत निघून गेलं. आणि आठवला त्याला तो शेवटचा क्षण, रक्ताच्या थारोळ्यात पडलेली ती आणि तिचा तो आक्रोश. शिव, I am sorry, मी तुमची साथ सोडून जात आहे. मी तुम्हाला दिलेलं प्रत्येक वचन तोडत आहे. सॉरी, पण मला प्रॉमिस करा तुम्ही त्याला शिक्षा द्याल. प्रॉमिस करा शिव, आपली स्वप्न मोडणाऱ्यांना तुम्ही शिक्षा द्याल. तिचा प्रत्येक शब्द न शब्द त्याच्या कानात घुमत होता. त्या सरशी त्याच्या डोळ्यात रक्त उतरत होतं. हाताच्या मुठीसुद्धा रागात घट्ट आवळल्या गेल्या, त्यामुळे हातावरच्या शिरा देखील ताणल्या गेल्या. जबडा रागात हलत होता. त्याने डोळे बंद केले तसा तिचा निरागस चेहरा त्याच्या डोळ्यासमोर आला आणि त्याच्या डोळ्यातून खळकन एक अश्रू खाली गालावर ओघळला. I promise you love, आपल्या स्वप्नांची राख रांगोळी करणाऱ्यांना मी नक्कीच शिक्षा देईल आणि ती शिक्षा एवढी भयंकर असेल की तो मरणासाठी भीक मागेल. तो समोरच्या तिच्या चित्राकडे पाहत म्हणाला. मनात एक धगधगती आग होती, डोळ्यात अंगार फुलला होता. जेव्हा शेर पिंजऱ्यातून बाहेर पडेल तेव्हा दुश्मनांचा विनाश अटळ होता. तो त्याच्याच विचारात बसला होता. तेवढ्यात त्याच्या कानावर तिथल्याच हवालदाराचा आवाज आला. ए बिझनेसमन, चल तुला भेटायला आलेत. तो कुलूप उघडत म्हणाला. त्याने एक नजर तिच्या भिंतीवरच्या चित्राकडे पाहिले आणि मग शेजारी पडलेला शर्ट उचलून अंगावर चढवला. त्याची धारदार नजर पाहून एवढा वेळ गुरमीत बोलणाऱ्या हवालदाराने नकळत एक आवंढा गिळला. चल, तो जरा चाचरत म्हणाला. तसा हा लॉकअपमधून बाहेर पडला. थोड्याच वेळात हवालदार त्याला एका खोलीत घेऊन आला, जिथे गुन्हेगारांचे नातेवाईक किंवा वकील यांच्यासोबत भेटण्याची सोय असते. त्याला त्या रूममध्ये आलेलं पाहताच तिथे आधीच असलेला एक तरुण पटकन पुढे आला आणि त्याने त्याला मिठी मारली. शिवा, त्याने डोळे बंद करत त्याला साद घातली. तसे याने त्याच्या पाठीवरून हात फिरवला. चेहरा मात्र निर्विकार होता. तुमचा वेळ संपला की येतो, हवालदार काळ्या कोटमध्ये असलेल्या वकिलाकडे पाहून म्हणाला आणि निघून गेला. कसा आहेस?
जीवनने त्याच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं. त्याने नजरेनेच तो ठीक असल्याचं सांगितलं. हे जाधव वकील आहेत. आतापर्यंत खूप साऱ्या खुनाच्या केस ते जिंकले आहेत. मी तुझ्यासाठी उच्च न्यायालयात याचिका सादर करणार आहे. हेच लढतील ती केस. जीवन एका दमात बोलून मोकळा झाला. सर, तुम्ही फक्त ह्या पेपरवर सह्या करा, बाकी सगळं मी बघून घेईल. विश्वास ठेवा, मी तुम्हाला नक्कीच ह्या केसमधून सही सलामत बाहेर काढेल. वकील त्याच्यासमोर एक पेपर पकडत म्हणाले. त्याने वकिलांच्या हातातून तो पेपर घेतला तसा जीवनच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. पण तो आनंद जास्त काळ टिकला नाही, कारण त्याने त्या पेपरचे तुकडे तुकडे करून हवेत भिरकावले होते. जीवन दुःखी मनाने त्या हवेत उडणाऱ्या कागदांच्या तुकड्याकडे पाहत होता, तर वकीलही गोंधळले होते. शिवा, काय केलंस तू हे? जीवन चिडून म्हणाला. तुम्ही थोडा वेळ बाहेर थांबा, तो त्याच्या करारी आवाजात म्हणाला. तसे वकिलांनी एकदा जीवनकडे पाहिलं आणि बाहेर निघून गेले. शिवा, का केलंस तू हे असं? अरे तुला इथून बाहेर नाही यायचं का? जीवन कळवळून म्हणाला. नाही यायचं, आणि ही गोष्ट मी तुला आधीच सांगून झाली आहे. मग का त्या वकिलाला घेऊन आलास? आणि तू तरी का आलास? मी म्हणालो होतो ना मला भेटायला यायचं नाही, मग? यावेळी त्याच्या डोळ्यात राग होता. मान्य आहे तुला पावणीच्या गुन्हेगारांना शिक्षा द्यायची आहे, पण ती तू आत राहून देणार आहेस का? त्यासाठी तुला बाहेर पडणं गरजेचं आहे शिवा. कसं कळत नाही तुला? जीवन अगतिक होऊन म्हणाला. जीवा, निघ तू इथून लगेच आणि परत इथे येऊ नकोस, शिवाय कठोर शब्दात म्हणाला. का येऊ नको? ही लढाई तुझ्या एकट्याची नाही आहे शिवा. ती तुझं प्रेम असली तरी माझी बहीण होती. विसरलास का तू? तुला जेवढा त्रास होतोय ना तेवढा मलाही होतो आहे. यावेळी जीवनचे डोळे पाणावले होते. कंठ दाटून आला होता. तो तसाच पाठ फिरवून उभा राहिला. जीवा, शिवायने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तसे जीवाने भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. पावणी जाताना फक्त तुझंच नाही तर सगळ्यांचं आयुष्य थांबवून गेली आहे शिवा. तिच्यासोबत जे झालं ते खूप चुकीचं होतं आणि तिच्या जवळच्या सगळ्या माणसांना हेच वाटतं की तिच्या गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी. जीवन म्हणाला. फक्त थोडे दिवस थांब, सगळ्यांचा हिशोब लावणार आहे मी. अजून योग्य वेळ आली नाही. तू फक्त माई आणि चिंगीची काळजी घे आणि त्या दिवशी जे सांगितलं तेवढं लक्षात ठेव. शिवाय यावेळी गंभीर आवाजात म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून जीवन थोडासा सावरला.
माई आणि चिंगीची काळजी करू नको, मी बघेल त्यांना आणि तुला दिलेलं वचनही मी पूर्ण करेल, जीवन विश्वासाने म्हणाला. तशी शिवायने पटकन पुढे होऊन त्याला मिठी मारली. अजून थोडं बोलून जीवन जड मनाने तिथून निघाला. तो बाहेर आला आणि त्याने एक नंबर डायल केला. दुसऱ्याच रिंगला कॉल उचलला गेला. हॅलो, जीवन बोलतोय. जीवन म्हणताच पलीकडून काहीतरी बोललं झालं. काय झालं? जीवन म्हणाला. तसं पलीकडील व्यक्ती काहीतरी म्हणाली. काहीही झालं तरी प्लीज तिला तयार कर. ती एकमेव आहे जी या सगळ्यात मदत करू शकते, जीवन आगतिक होत म्हणाला. जीवन म्हणाला तशी पलीकडील व्यक्ती काहीतरी म्हणाली. ठीक आहे, मी वाट पाहतोय, जीवन म्हणाला आणि त्याने कॉल कट करत एक दीर्घ श्वास घेतला. वकिलांशी थोडं बोलून तो तिथून निघाला. तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. स्क्रीनवर काव्याचं नाव झळकत होतं. त्याने लगेच कॉल उचलला. हॅलो काव्या, जीवन म्हणाला. हॅलो जीवन, कुठे आहेस तू? पलीकडून काव्याचा थोडासा घाबरलेला आवाज आला. काय झालं काव्या, तू एवढी का घाबरली आहेस? तू ठीक आहेस ना? तिचा घाबरलेला आवाज ऐकून जीवन थोडासा टेन्शनमध्ये येत म्हणाला. जीवन, माई, प्लीज तू लवकर ये ना. माई? माईचं काय काव्या? माई ठीक आहेत ना? आता मात्र त्याचं काळीज जोरजोरात धडधडू लागले. जीवन, माईंना हॉस्पिटलमध्ये आणलंय रे. मला खूप भीती वाटते. मी नंतर सगळं सांगते तुला. तू पटकन ये ना आधी. तिचा रडका आवाज आला. मी मी येतो लगेच. कोणतं हॉस्पिटल? त्याने घाईने विचारलं. बालाजी हॉस्पिटल, ती सुद्धा घाईतच म्हणाली. तू घाबरू नकोस, मी आलोच. त्याने तिला धीर दिला खरा, पण आता तोच खूप जास्त घाबरला होता. पावनीचं आधीच असं झालं होतं, शिवाय जेलमध्ये होता आणि आता माई हॉस्पिटलमध्ये. माईला तो काहीच होऊ देऊ शकत नव्हता. त्याला समजत नव्हतं एकामागोमाग एक संकटं का येत होती. राम, बालाजी हॉस्पिटल, फास्ट घे, तो गाडीत बसत रामला म्हणाला. हो साहेब. रामने आता फुल स्पीडमध्ये गाडी रस्त्यावर घेतली. जीवन अस्वस्थपणे कधी हॉस्पिटल येते याची वाट पाहत होता. त्याला माईची खूप जास्त काळजी वाटत होती. अचानक असं काय झालं की त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं, त्याला काहीच समजत नव्हतं.
शिवा, तुझी इथे बाहेर खूप गरज आहे रे. तुझी आतमध्ये राहण्याची काही कारणं आहेत, ते सगळे मला मान्य आहेत. तरीही तुला आता बाहेर यावंच लागेल, निदान माईसाठी तरी, जीवन मनातच म्हणाला. आता तर शिवायला बाहेर काढण्याचा त्याचा निश्चय पक्का झाला होता. इकडे शिवाईचं मनही अस्वस्थ झालं होतं. काहीतरी वाईट घडलं आहे त्याचं मन त्याला ओरडून ओरडून सांगत होतं. तो छातीवर हात ठेवून इकडून तिकडे फेऱ्या मारत होता. एक जीवघेणी वेदना त्याच्या हृदयात होत होती. जीवन जीवनला हॉस्पिटलमध्ये आलेलं पाहताच काव्या पळत जाऊन त्याच्या मिठीत शिरली. जीवन, माई, ती त्याच्या मिठीत शिरून रडू लागली. तसं तिचं रडणं पाहून जीवन जास्तच घाबरला. काव्या, काव्या शांत हो. काय झालं नीट सांगशील का मला? माई कशी आहे आता? जीवनने तिला दूर करत तिचा चेहरा ओंजळीत पकडून विचारला. तिचे अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. डॉक्टर बघत आहेत त्यांना. मला खूप भीती वाटते रे. त्या ठीक असतील ना? डॉक्टर काही सांगत पण नाहीत मला, काव्या घाबरून म्हणाली. पण अचानक माईंची तब्येत बिघडली कशी? मी सकाळी कॉल केला तेव्हा तर चांगल्या बोलल्या माझ्याशी, जीवन काव्याला म्हणाला. त्याला समजतच नव्हतं अचानक असं काय झालं की माईंची तब्येत बिघडली. माहीत नाही, मी त्यांना भेटायला म्हणून घरी गेले होते तेव्हा जोरजोरात श्वास घेत होत्या त्या. मी त्यांना सावरण्याचा खूप प्रयत्न केला पण त्या बेशुद्ध झाल्या. मग मी श्यामसोबत त्यांना इथे घेऊन आले. काव्याने जे जे घडलं ते सगळं जीवनला सांगितलं. तू इथेच थांब, मी येतो डॉक्टरांना भेटून. ठीक आहे? रडणं थांबव आता, काही नाही होणार आपल्या माईंना. मी आहे ना. जीवनने रडणाऱ्या काव्याला धीर दिला आणि डॉक्टरांना भेटण्यासाठी त्यांच्या केबिनच्या दिशेने गेला. डॉक्टर, नक्की काय झालं माईंना? त्या ठीक आहेत ना? जीवन टेन्शनमध्ये डॉक्टरांना म्हणाला. सध्या तो डॉक्टरांसमोर बसलेला होता. मिस्टर जीवन, जे काही आहे ते स्पष्टच बोलतो. त्यांना हार्ट अटॅक आला होता. वेळेत हॉस्पिटलमध्ये घेऊन आले त्यामुळे त्यांचा जीव वाचला. जर उशीर झाला असता तर आम्ही काहीच करू शकलो नसतो, डॉक्टर म्हणाले आणि जीवनच्या पायाखालची जमीन सरकली. एक अनामिक भीती त्याच्या मनाला स्पर्शून गेली. काय? हार्ट अटॅक? असं अचानक? म्हणजे?
जीवन एवढा घाबरला की त्याच्या तोंडून शब्दही निघत नव्हते. मिस्टर जीवन, शांत व्हा. आता त्या ठीक आहेत. वाढतं वय किंवा कसला स्ट्रेस, वेळेवर खाणं पिणं नाही, नीट झोप नाही, नाही म्हटलं तरी ह्या गोष्टीचाही शरीरावर परिणाम होतोच. तुम्हाला त्यांची व्यवस्थित काळजी घ्यावी लागेल. डॉक्टर त्याला शांत करत आणि आहे ती स्थिती समजावून सांगत म्हणाले. तसा जीवन थोडासा सावरून बसला. हो डॉक्टर, मी त्यांची नक्कीच काळजी घेईल. मी त्यांना भेटू शकतो का? जीवन डॉक्टरांना म्हणाला. त्या अजून शुद्धीवर नाहीत. I C यूमध्ये शिफ्ट केलं आहे त्यांना. शुद्धीवर आल्या की भेटा, डॉक्टर म्हणाले. Okay doctor, thank you so much. जीवनने डॉक्टरांचे आभार मानले. त्यांच्याशी थोडं बोलून तो बाहेर पडला. पण बाहेर येताच समोर उभ्या असलेल्या व्यक्तीला पाहून त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या आणि क्षणात त्याचं रक्त उसळलं. त्याने रागात हाताच्या मुठी घट्ट आवळल्या. कसा तरी त्याने त्याचा राग कंट्रोल केला आणि काव्याच्या दिशेने जाऊ लागला. आहे ना? आवाज आला तसे जीवनचे पाय जागीच थांबले. पण त्यांच्या तोंडून ते दोन शब्द ऐकून त्याने खूप जास्त रागात त्यांच्याकडे पाहिलं. अरे म्हणजे बरी आहे ना ती, असं विचारलं मी, ते शब्द फिरवत म्हणाले. तसं जीवनने नकारार्थी मान हलवत त्यांच्याकडे पाहिलं. दुसरी अपेक्षा तरी काय करू शकत होता तो त्यांच्याकडून? तुमचं दुर्भाग्य आणि आमचं भाग्य, त्या ठीक आहेत आता. कोणी कितीही प्रयत्न केले तरी त्यांचं काहीच वाकडं करू शकत नाही, तो त्यांच्या डोळ्यात डोळे घालून करारी आवाजात म्हणाला. तसे ते शांत झाले. बायको आहे माझी, मलाही काळजी आहे तिची, ते त्याच्यावर नजर रोखत म्हणाले. तसा तो गालात तिरकस हसला. हो मग बायको मरणाच्या दारात उभी असताना कोठे होतात तुम्ही, जे आत्ता त्यांची विचारपूस करत आहात? जीवन त्यांच्याकडे रोखून पाहत म्हणाला. माईची तब्येत अशी अचानक कशी बिघडली आणि तिला हॉस्पिटलमध्ये आणून एवढा वेळ झाला तरी हे कुठे होते? हे सगळे प्रश्न त्याला त्यांच्यावर संशय घ्यायला भाग पाडत होते आणि त्याच संशयाच्या नजरेने तो त्यांच्याकडे पाहत होता. त्याचं असं टोचून बोलणं त्यांना आवडलं नाही. जशी तुला कामं असतात ना महत्त्वाची, तशीच मलाही असतात. कामात बिझी होतो मी, समजलं? ते त्याच्यावर नजर रोखत म्हणाले. तशी त्याने नकारार्थी मान हलवली आणि काहीही न बोलता तिथून निघून गेला. तो गेला तसे त्यांनी त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत दात ओठ खाल्ले. पाळलेला कुत्रा माझ्यावरच भुंकायला लागलाय. अंगावर येण्याआधी आणि चावण्याआधी याचा बंदोबस्त करावाच लागेल, ते मनाशीच खुनशीपणे म्हणाले.
I C यूच्या दरवाजात तो उभा होता. दरवाजाला असलेल्या त्या छोट्याशा काचेच्या खिडकीतून तो समोर पाहत होता. समोरच बेडवर माई निपचित पडल्या होत्या. चेहरा निस्तेज झाला होता. तोंडाला ऑक्सिजन मास्क, हाताला आणि शरीरावर वायर्स लावलेल्या होत्या. त्यांची ती अवस्था पाहून त्याचं मन गलबलून आलं. एवढा वेळ डोळ्यात अडवलेलं पाणी शेवटी गालावर ओघळलंच. तेवढ्यात त्याच्या खांद्यावर एक नाजूक हातांचा स्पर्श झाला. तसा तो भानावर आला आणि त्याने पटकन डोळे पुसले आणि त्याने मागे वळून पाहिलं तर काव्या भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत उभी होती. तिला पाहताच त्याचा कंठ परत एकदा दाटून आला आणि त्याने कसलाही विचार न करता आवेशाने तिला मिठी मारली. तीही त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला शांत करू लागली. तिला त्याची अवस्था समजत होती. आधीच शिवाय जेलमध्ये होता. पावणीचं असं झालं होतं, त्यात माईला इथे पाहून तो नक्कीच तुटला असणार तिला माहीत होतं. शेवटी तिलाच त्याला सावरायचं होतं. जीवा, तूच असा खचलास तर मी कोणाच्या तोंडाकडे पाहू? माईसाठी, माझ्यासाठी तुला स्ट्रॉंग व्हावंच लागेल. ती स्वतः खूप घाबरली होती, तरीही त्याला हिंमत देत होती. आपल्याच वाट्याला एवढं दुःख का आहे काव्या? तिकडे शिवा जेलमध्ये आहे आणि इकडे माझी माई. कधी थांबेल ग हे सगळं? आता खरंच नाही सहन होत मला. थकलोय ग मी, हरल्यासारखं वाटतंय पूर्ण. जीवन भाऊक होत आणि डोळ्यातून अश्रू गाळत म्हणाला. त्याला असं तुटताना पाहून तिलासुद्धा भरून आलं होतं. फक्त थोडे दिवस, शिवादादा बाहेर आले की सगळं ठीक होईल. तू अजिबात काळजी करू नकोस आणि हिंमत सोडू नकोस, ती त्याला समजावत म्हणाली. तेवढ्यात एक नर्स माई शुद्धीवर आल्याचं सांगायला आली. तसे दोघेही लगेच आत धावले. माई, बरं वाटतंय ना? आतमध्ये येताच त्याने माईचा हात हातात घेतला आणि डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत विचारलं. तसे त्यांनी डोळ्यांची उघडझाप करत ठीक असल्याचं सांगितलं. पण इकडे बाहेरून आत त्यांना पाहणाऱ्या यशवंतरावांच्या चेहऱ्यावर मात्र बारा वाजले होते. त्यांनी कपाळावर जमा झालेला घाम रुमालाने पुसला आणि इकडे तिकडे पाहत ते तिथून निघून गेले. इकडे माई जीवनकडेच पाहत होत्या. काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्यांच्यात एवढी शक्तीही नव्हती की त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडतील. महज प्रयासाने त्यांनी तोंड उघडलं. शिवा. त्यांच्या तोंडून अडखळत ते शब्द बाहेर पडले.
आणि त्यांच्या तोंडून शिवायचं नाव ऐकून जीवनच्या मनात कालवाकालव झाली. शिवा, काहीतरी कर, शिवा हवाय, त्या अडखळत आणि हळू आवाजात म्हणाल्या. त्यांचे डोळे पाणावले होते. त्यांना फक्त आपल्या मुलाची आस लागली होती हे जीवनलाही समजत होतं. त्यामुळे राहून राहून त्याचा कंठ दाटून येत होता. त्यांनी त्यांचा हात घट्ट पकडला. माई, तुम्ही बोलू नका, त्रास होईल तुम्हाला. आणि मी येईल घेऊन शिवाला. मला फक्त थोडा वेळ द्या. तुमच्या जीवावर विश्वास ठेवा. तो त्यांचा हात हलकेच दाबत म्हणाला. त्याच्या डोक्यात आता विचारचक्र वेगाने सुरू झाले. शिवाला बाहेर काढण्याचा निर्धार आता आणखी पक्का झाला होता. कथेचा हा भाग इथेच संपतो. उर्वरित भाग पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. कथा आवडत असेल तर लाईक, कॉमेंट्स आणि शेअर जरूर करा. भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.